नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला सुरुवात झाली आणि 2-3 दिवस झाले मी थोडी कामात होती, त्यामुळे ब्लॉगही टाकू शकली नाही. तर सकाळी सकाळी मस्त छान गरम गरम पोळ्या, भेंडीची भाजी आणि गाजराची कोशिंबीर मी तयार करून घेतलेली आहे. आणि आता मी छान ताक करणार आहे. ताक करण्यासाठी मी दही घेतलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात ताक पिलं की छान लागते. आणि ताक करताना मी यात थोडंसं काळं मीठ टाकते, थोडंसं शेंदी मीठ टाकते आणि थोडीशी अगदी एक चमचाभर एवढी साखर टाकते, कारण की नुसतंच असं साधं ताक काही पिल्या जाणार नाही. आणि थोडंसं एक ग्लास पाणी टाकून मस्त याचं ताक तयार करून घेते. असं छान मी ताक मिक्सरवर फिरवून एकत्र करून घेतलं. लगेच आपल्याला असं गरमी झाल्यासारखं वाटतंय, त्यामुळे मी म्हटलं छान ताक प्यावं, म्हणजे छान गारही वाटेल. आणि मला थोडंसं उन्हात जायचं पण होतं, आज थोडीशी खरेदी करायची होती, त्यामुळे सकाळचे सगळे कामं आवरून घेतले. आता एक ग्लास मस्त ताक पिते आणि बाहेर जाऊन येते. चला आता आपण आलोय रिलायन्स मॉलमध्ये. आज आपण इथे शूज खरेदी करणार आहे. तर हाय मैत्रिणींनो, आपण इथं बूट घ्यायला आलो होतो, पण आपल्याला काहीच एकही चांगला बूट इथं मिळालेला नाही आहे किंवा सँडल चप्पलही मिळालेली नाही. त्यामुळे आता आपण नेक्स्ट मॉल म्हणजे डीमार्टला बघू, नाहीतर वेस्टर्नला बघू. चला तर मग ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सकाळी लवकरात लवकर सगळे कामं आवरले आणि 11च्या सुमारास म्हटलं बाहेर जाऊ, थोडं ऊनही कमी राहतं आणि गर्दीही कमी राहील. त्यामुळे मला बूट किंवा चप्पल घ्यायची होती, तीही छान घ्यायला मिळेल, पण आज काहीच शक्य झालं नाही. मॉलमध्येही खूप गर्दी होती आणि मला एकही चप्पलही चॉईस झाली नाही आणि बूटही चॉईस झाला नाही. शेवटी तशीच घरी यायचं म्हटलं. रस्त्यात त्यांना एक शॉप दिसलं, तिथे छान गाऊन लावलेले होते.
आणि सध्या उन्हाळा पण सुरूच होणार आहे, सध्या तर गरमी व्हायला सुरुवातच झाली. तर अशा पद्धतीने मी असे गाऊनचे डिझाईन आहेत असे मी विकत घेतले. उन्हाळ्यात कॉटनचेच गाऊन घेतलेले चांगले वाटतात, पॉलिस्टरचे किंवा सिंथेटिक गाऊन त्यांना फार गरम होतं, त्यामुळे मी असे कॉटनचे छान गाऊन विकत घेतले. आता काय माहिती पाण्यात टाकल्यावर याचा रंग जातो की काय, कसे निघतात काय निघतात, आता हे पाण्यात टाकल्याशिवाय काहीच कळणार नाही. पण 800ला 3 असे हे गाऊन होते. मग मी म्हटलं तसंच काही घरी जाण्यापेक्षा काहीतरी घेऊ म्हणून हे गाऊन खरेदी केले. आता हे मला परवडले की नाही किंवा हे कसे आहेत, याचा रंग जाईल की काय हेही काही मला कळत नाही आहे. पण मी म्हटलं आता रिटर्न केल्यापेक्षा परत ठेवून घेऊ. तर तुम्ही मला सांगा की हे 800 रुपयाला 3 हे गाऊन परवडले की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा जर आपला व्लॉग आवडला तर आपल्या व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्लॉग बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.